जर सध्या तुम्ही घाबरलेले असाल, मनात कारण नसताना अस्वस्थता असेल, छातीत दडपण, डोक्यात विचारांची गर्दी आणि कोणालाही सांगता येत नसेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा माझा प्लॅन नव्हता, पण रात्री एक कमेंट आली. कमेंटमध्ये लिहिलं होतं की चिंता, ताण, Depression यावरती एक व्हिडिओ बनवा. आणि ते वाचल्यानंतर मला एक गोष्ट जाणवली, तुम्ही फक्त माझे दर्शक नाहीत, तर तुम्ही माझी एक फॅमिली आहात आणि फॅमिलीतील प्रत्येक मेंबरचा प्रश्न हा माझा प्रश्न असेल आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे. आणि इथून पुढेही तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल, ताण असेल, गोंधळ असेल, भीती असेल, मोकळ्या मनाने कमेंटमध्ये लिहा. मी सगळेच तुमचे प्रश्न सोडवू शकेल असं नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की सांगतो, कमेंटमध्ये लिहिल्यामुळे तुमचं मन मात्र नक्की हलकं होईल. कारण कधी कधी ती समस्या सुटण्यापेक्षा तो आपला प्रश्न शांतपणे कोणीतरी ऐकून घेणं हे जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न असेल तर तो मोकळ्या मनानं कमेंटमध्ये लिहा, शक्यतो मी त्याचं समाधान करण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कमकुवत नाहीत. भीती येते म्हणून तुम्ही हारलेले नाहीत. चिंता आहे म्हणून तुम्ही वेगळे नाहीत. Depression आहे म्हणून तुम्ही अपयशी नाहीत. पण सगळ्यात जास्त त्रास इथे होतो जेव्हा मन विचारतं, हे सगळं माझ्यासोबतच का? पण सत्य असं आहे, आज लाखो लोक आतून असेच थकलेले आहेत. मोबाईल जसा जास्त वापर केला की हँग होतो, तसंच मन जास्त सहन केलं की गोंधळायला लागतं. मन बिघडलेलं नसतं, मन हे फक्त थकलेलं असतं. भीती म्हणजे धोका नाही, भीती म्हणजे मन सतर्क झालेलं आहे. चिंता म्हणजे भविष्य जास्त विचारात घेतलेलं आहे. Stress म्हणजे मनावर जास्त वजन टाकलेलं आहे. Depression म्हणजे आळस नाही, तो मनाचा खोल थकवा आहे. हे महत्त्वाचं वाक्य आहे. मन ओरडत नाही, मन फक्त शांत थांबतं. आपल्याला लहानपणापासूनच एक गोष्ट शिकवलेली आहे, रडायचं नाही, सहन कर, मजबूत बन. पण हे कुणीही शिकवलं नाही की मनालाही एक दिवस दम लागत असतो. कारण भावना दाबून ठेवणं, कुणाकडून काही अपेक्षा न ठेवणं, पण आतून तुटणं, स्वतःशीच लढणं, सतत तुलना, शांततेचा अभाव. मित्रांनो, तुम्ही कमजोर नाहीत, तुम्ही खूप दिवस मजबूत राहिलात. अशा परिस्थितीमध्ये बदलायचा प्रयत्न करू नका. फक्त श्वास घ्या, श्वास आत घ्या, थोडंसं थांबा, बाहेर टाका. थोडक्यात सांगायचं झालं तर रोज सकाळी किमान दहा मिनिट स्वतःसाठी प्राणायाम करा. त्यामुळं मन हलकं होतं, कारण शरीर सुरक्षित वाटायला लागतं. भीती आली की तिला हाकालू नका, तिला सांगा, थांब, मी ऐकतोय. भीती ऐकली की ती कमी होते. आज एक प्रश्न स्वतःला विचारा, मी खूप दिवस काय सहन केले? उत्तर लगेच मिळणार नाही, पण मन हलकं व्हायला लागेल. तुम्ही एकटे नाहीत, पण तुम्ही तुमच्या भावना एकट्यानं वाहत आहात. कोणाशी तरी बोला, कोणाशी तरी बोलणं ही कमजोरी नाही. डॉक्टर, काउन्सिलर, थेरपिस्ट हे लोक मनासाठी असतात, जसं डॉक्टर हे शरीरासाठी असतात. मित्रांनो, अशा पद्धतीची मदत मागणं म्हणजे तुम्ही अपयशी किंवा कमजोर नाहीत. अशा पद्धतीची मदत मागणं म्हणजे तुम्हाला जगायचं आहे याचं चिन्ह आहे. आज काही जमलं नाही तरी चालेल, पण आज फक्त स्वतःवरती प्रेम करा. कारण म्हणतात ना, सर सलामत तो पगडी पचास. आपण ठीक राहू तर असे हजारो वेळेस आपण बांधून आणू. मित्रांनो, ही अवस्था कायमची नसते. तुमचं मन बरं होऊ शकतं हळूहळू, पण नक्कीच. मित्रांनो, हा व्हिडिओ म्हणजे वैद्यकीय उपचारांचा पर्याय नाही की हा व्हिडिओ पाहिला म्हणजे तुमचा ताण, Stress, Depression, चिंता हे सगळं निघून जाईल. त्रास जास्त होत असेल तर कृपया तज्ज्ञांची मदत घ्या. मदत घेणं ही कमजोरी नाही, मदत घेणं ही धाडस आहे. हा व्हिडिओ जर गरजेचा वाटत असेल तर कृपया त्यांना शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ काही व्ह्यूजसाठी बनवलेला नाही, हा फक्त आपल्या एका फॅमिली मेंबरचा प्रश्न आहे म्हणून तो सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुमच्या मनामध्येही काही शंका असेल, कोणता प्रश्न असेल जो इतरांना तुम्ही शेअर करू शकत नाहीत, कोणाला सांगू शकत नाही, तो मोकळ्या मनानं कमेंटमध्ये लिहा. तुमचं समाधान मी करण्याचा प्रयत्न करेल. जरी त्याचं समाधान माझ्याच्यानं नाही झालं तर एक गोष्ट नक्की सांगतो, तुमचं समाधान मात्र इथं प्रश्न मांडल्यामुळे नक्कीच होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडाही तुमच्या मनाला लागला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं तुम्हाला रोज मिळते एक नवीन प्रेरणा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.